सोशल भारत 24वर जाहीरात करा. सोशल भारत 24 चॅनल आपल्या भागातील सर्वाधिक लोकप्रिय चॅनल आहे. तुमच्या प्रोडक्ट, व्यक्ती, सेवा, दुकान व व्यवसायाची रीतसर व सविस्तर माहिती तुमच्या भागातील हजारो लोकांपर्यंत पोहोचवतो. तुमच्या प्रोडक्ट, व्यक्ती, सेवा, दुकान व व्यवसायाबद्दल नवीन लोकांना माहिती मिळाल्याने तुमच्या व्यवसायाला नवीन संभाव्य ग्राहक प्राप्त होतात. व्हिडिओ जाहिरातीमध्ये सविस्तर माहिती दिली असल्याने ग्राहकांच्या मनात तुमच्या प्रोडक्ट, व्यक्ती, सेवा, दुकान किंवा व्यवसायाची खास ओळख तयार होईल. सर्वसामान्य ग्राहकाला समजण्यास व्हिडिओ जाहिरात अधिक सोपी व मनोरंजक असते. ती व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम सारख्या महत्त्वपूर्ण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर करायला खूप सोपी असते. व्हिडिओ जाहिरातींचा सोशल मीडियावर मोठा इम्पॅक्ट असतो. आज प्रत्येकाकडे मोबाईल व इंटरनेट आल्याने सर्वाधिक व्यावसायिक, दुकानदार, उद्योजक व मोठ्या उत्पादन कंपन्यांची पहिली पसंती सोशल भारत ठरत आहे. आपणही आमच्या सेवांचा लाभ घ्या. सोशल भारत 24 सोबत जाहिरात करा.